कोहलीच्या डोळ्यात आलेलं पाणी, ग्राउंडवर आलेले एबीडी आणि गेल, खतरनाक सेलिब्रेशन, अनुष्का आणि विराटनं मारलेली मिठी. आरसीबीनं ट्रॉफी जिंकल्यावर कॅमेरा फक्त गरागर फिरत होता. फिरता फिरता तो एका प्लेअरवर थांबला. हा गडी कधी नाचत होता, कधी कपाळावर आलेले केस मागे घेत होता. चेहऱ्यावर हसू होतं आणि डोळ्यात प्रचंड कौतुक. ते कौतुक अर्थातच त्याच्या टीमचं होतं, पण त्याच वेळी त्याच्या टीमच्या डोळ्यात सुद्धा कौतुक होतं त्याचं, त्यानं टाकलेल्या एका स्पेलचं, त्यानं जिंकवलेल्या फायनलचं. कदाचित कमी चर्चा होईल, पण तो डिझर्व करणाऱ्या क्रेडिटचं. क्रेडिट होतं फायनलचा प्लेअर ऑफ the match, आरसीबीचा match winner Krunal पंड्याचं. ही स्टोरी त्याच्या क्रेडिटची आणि अर्थात क्रेडिटचं कारण ठरलेल्या परफॉर्मन्सची सुद्धा. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तारीख 25 नोव्हेंबर 2024. IPLचं मेगा ऑक्शन झाल्यानंतर सगळीकडे एकच चर्चा सुरू होती, RCB यावेळी पण गणली रे, कप नाही जिंकत, RCBकडे तगडा स्पिनरच नाहीये. कट टू 22 मार्च 2025, KKR विरुद्ध RCB. या वर्षीच्या IPLची पहिली मॅच. ऑक्शनमध्ये KKRनं 23.75 कोटींना घेतलेला व्यंकटेश अय्यर क्रीजवर होता. RCBकडून बॉलिंगला आला कृणाल पंड्या. समोर स्पिनर आहे म्हणून व्यंकटेश अय्यर आपलं हेल्मेट काढून ठेवतो. असं वाटतं एखादा लांब खवणार, पण इथं येतो ट्विस्ट. कृणाल आपला नेहमीचा रनअप घेतो आणि बाउन्सर टाकतो. एखादा पेस बॉलर टाकेल त्या उंचीचा बाउन्सर. अय्यर बॉल डक करतो, हाईटचा वाईट दिला जातो. कृणाल शांतपणे रनअपवर येतो. तिकडे व्यंकटेश अय्यर हेल्मेट मागून घेतो. पुढचा बॉल स्पीडनं येतो. व्यंकटेशनं काही करायच्या आधी तो इनसाइड एज लागून बोल्ड झालेला असतो. त्या मॅचमध्ये कृणाल पंड्या 3 विकेट्स घेतो, फक्त 29 रन्स देतो, प्लेअर ऑफ the match ठरतो. RCB match जिंकते आणि सगळ्यांना एक मेसेज जातो, RCBकडे तगडा स्पिनर आहे. कृणाल पंड्या हा तसा ऑलराऊंडर, तो काही स्पेशालिस्ट बॉलर नाही, पण या सीझनमध्ये तो RCBसाठी स्पेशल स्पिनर म्हणून खेळला. नुसताच खेळला नाही तर सीझन गाजवला. RCBनं पहिल्यांदा ट्रॉफी जिंकली असली तरी कृणाल पंड्यासाठी ही चौथी IPL trophy. 3 Mumbai इंडियन्सकडून जिंकल्या आणि चौथी RCBला जिंकून दिली. या सीझनमध्ये कृणाल 15 मॅचेस खेळला आणि त्यानं 17 विकेट्स घेतल्या. इकॉनॉमी फक्त 7.47ची. पण या लवंगीमधून सुतळी बॉम्ब कसा फुटला? तर यंदा कृणालनं त्याच्या बॉलिंगमध्ये थोडे चेंजेस केले. त्यानं लेफ्टी बॅटर्स विरुद्ध व्हेरिएशन्स आणले, ज्याचा प्रचंड फायदा झाला. त्यानं टप्पा थोडा मागे खेचला, टर्नमध्ये जास्त व्हेरिएशन्स नसले तरी स्पीडमध्ये बरेच बदल केले. बॉल जास्त फिरला नाही तरी जास्त जोरात आत यायचा आणि समोरच्या बॅटरची अडचण व्हायची. कृणालची खासियत ही होती की तो कॅप्टनसाठी कुठल्याही ओव्हरला अवेलेबल असायचा. अगदी पॉवर प्ले संपल्यावर पहिल्या ओव्हरमध्येही आणि अगदी शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा. मुंबई इंडियन्स विरुद्धच्या मॅचमध्ये त्याला शेवटची ओव्हर दिली आणि त्यानं 18 रन्स डिफेंड करून दाखवले मुंबई इंडियन्स समोर.
अर्थात तो टीमसाठी बॅटिंगमध्येही हँडी ऑप्शन ठरला. या सीझनमध्ये त्याने 109 रन्स केले. बघायला आकडा छोटा वाटेल, पण कृणाल पंड्याच्या बॅटिंगचा इम्पॅक्ट मोठा आहे. दिल्ली कॅपिटल्स विरुद्धच्या मॅचमध्ये त्यानं 73 रन्स करून आरसीबीला मॅच जिंकून दिली. 2016 नंतर पहिल्यांदा कृणालनं IPLमध्ये 50 मारली. त्याच्या परफॉर्मन्सला त्याच्या करिअरमधला सगळ्यात बेस्ट परफॉर्मन्स म्हणलं गेलं, कारण RCBची मिडल ऑर्डर गणलेली असताना तो बॅटिंगला आला आणि 47 बॉलमध्ये 73 रन्स करत मॅच फिनिश करून गेला. याच मॅचमध्ये त्याने एक विकेट सुद्धा काढलेली. 4 ओव्हर्सचा स्पेल टाकूनही फक्त 28 रन्स देऊन कृणाल पंड्या चालला तो असा. यावेळी RCBनं प्रत्येक मॅचमध्ये नवा प्लेअर ऑफ the match देण्याची परंपरा सुरू केली. यात एकच नाव 3 वेळा रिपीट झालं, कृणाल पंड्याचंच. त्यातही रिपीट होण्याची एक वेळ फायनलची होती, हे विशेष. कृणाल हा हार्दिक पंड्याचा मोठा भाऊ, दोघंही ऑलराऊंडर, पण हार्दिक लहान असूनही तुलनेनं कृणालच्या बराच पुढे गेला. भारतासाठी तिन्ही फॉर्मॅट खेळला, टीमचा रेग्युलर प्लेअर बनला, वर्ल्ड कप जिंकला, IPLचा टायटल विनिंग कॅप्टन सुद्धा बनला. कृणाल नेहमीच हार्दिकच्या सावलीत राहिला. हार्दिकला प्रचंड लाईमलाईट मिळाली, पण कृणाल अंडर रेटेडच राहिला. कृणालसाठी दुर्दैवाची गोष्ट म्हणजे तो अशा वेळी पुढे आला जेव्हा इंडियन टीममध्ये रवींद्र जडेजासारखा प्लेअर ऑलरेडी होता, सेम प्लेइंग स्टाईल असलेला आणि फिल्डिंगच्या बाबतीत प्रचंड उजवा असलेला. साहजिकच कृणालला इंडियन टीममध्ये जास्त चान्सेस मिळाले नाहीत, पण तो IPLमध्ये रेग्युलर होता. मुंबईकडून 3 ट्रॉफी जिंकल्यानंतर कृणाल लखनौमध्ये गेला. अर्थात त्याच्यासाठी बिडिंग वॉर सुद्धा झालं. लखनौकडून चांगला परफॉर्मन्स दिल्यानंतर RCBनं 2025च्या ऑक्शनमध्ये त्याला टार्गेट केलं. कृणालची निवड RCBचा मेंटॉर दिनेश कार्तिकनं केली होती. RCBचं विजन क्लिअर होतं. त्यांना कृणाल पंड्यासारखा प्लेअर पाहिजे होता, जो फायटर आहे, ज्याच्यात लिडरशिप क्वालिटी आहे, जो कधीही प्रेशरमध्ये येत नाही. RCBनं कृणालला 5.75 कोटींमध्ये टीममध्ये घेतलं. ही स्टील डील होती, कारण लखनौमध्ये त्याची प्राइस 8.25 कोटी होती. पण विषय पैशांचा नव्हता, विषय जिद्दीचा होता, विषय स्वतःसाठी एक जास्तीचा चान्स क्रिएट करण्याचा होता. RCBनं चान्स दिला, कृणालनं तो क्रिएट केला. 2 player of the match award जिंकून टीमला प्लेऑफमध्ये आणलं आणि मग आली फायनल. आधी कृणाल पंड्याचे फायनलमधले स्टॅट्स सांगतो. 4 ओव्हर, 17 रन्स, 2 विकेट्स, इकॉनॉमी 4.2. इथे इकॉनॉमी प्रचंड महत्त्वाची आहे, कारण RCB फक्त 190 रन्स डिफेंड करत होती अशा स्टेडियमवर जिथं 200चा स्कोर कॉमन आहे. विशेष म्हणजे मागच्या 4 IPL final run chase करणाऱ्या टीमनं जिंकल्या होत्या. RCBला चान्स कमी होता, पण इथंच कृणालनं क्लच परफॉर्मन्स दिला आणि RCBला मॅच जिंकून दिली. कृणाल पॉवर प्ले संपल्यानंतर बॉलिंगला आला, तेव्हा पंजाबचा स्कोर होता 52 रन्सवर 1 विकेट. पंजाब तोपर्यंत मजबूत स्थितीत होती, मॅच पूर्णपणे त्यांच्या कंट्रोलमध्ये होती. पण कृणाल बॉलिंगला आला आणि मॅच फिरली. सातव्या ओव्हरमध्ये कृणालनं फक्त 3 रन्स दिले. तो आपल्या बॉलिंगनुसार फिल्डिंग लावत नव्हता, तर फिल्डिंगनुसार बॉलिंग करत होता. त्यामुळं समोरच्या बॅटरला हात खोलायचा चान्सच मिळत नव्हता. सातवी ओव्हर झाली, मग नवव्या ओव्हरमध्ये कृणालनं प्रभ सिमरनची विकेट घेतली. ही विकेट क्रुशल होती, कारण प्रभ सिमरननं या सीझनमध्ये 500+ रन्स केलेत. फायनलमध्येही त्यानं 26 रन्स केले होते. तो आणखी टिकला असता तर आरसीबीसाठी मॅच जड गेली असती, पण कृणालनं त्याचा अडथळा दूर करून आरसीबीला पुन्हा मॅचमध्ये आणलं. या ओव्हरमध्ये त्यानं फक्त 4 रन्स दिले, 2 ओव्हरमध्ये 7 रन्स आणि 1 विकेट. मग कृणाल आला 11व्या ओव्हरला. पहिल्याच बॉलवर 6 खाल्ला, पण पुढच्या 5 बॉलमध्ये फक्त 1 रन दिला. 13व्या ओव्हरमध्ये कृणालनं आणखी एक विकेट घेतली. ही मॅचची सगळ्यात क्रुशल विकेट. ही विकेट होती जोश इंग्लिशची. कृणालनं त्याला ओव्हरच्या पहिल्याच बॉलला आउट केलं, त्याच्या शरीराला टार्गेट केलं, ज्यामुळे इंग्लिशला हात खोलून शॉट मारता आला नाही आणि इंग्लिश 39 रन्स करून कॅच आउट झाला. आरसीबीनं इथंच मॅच जिंकली. बाकी तर फक्त कोहलीच्या सेलिब्रेशनची वाट बघणं होतं. कृणालनं आपला 4 ओव्हरचा स्पेल सलग टाकला. मधल्या ओव्हर्समध्ये सुयश शर्मानं फटके खाल्ले, शेफर्ड सुद्धा गणला, पण याचं प्रेशर कृणालवर आलं नाही. त्याचा पॅटर्न सिंपल होता, विकेट्स काढणं. नुसते रन्स रोखून पंजाबवर प्रेशर बिल्ड झालं असतं, पण ते मॅच जिंकण्यासाठी पुरेसं ठरलं नसतं. कृणालनं बरेच स्लो बॉल टाकले, बऱ्याचदा फास्ट बॉल सोबत मिक्सअप केलं, विकेट मिळवण्यासाठी रिस्क घेतली आणि विकेट्स मिळवल्या सुद्धा. कॅमेरा कोहलीकडे फिरला, कॅमेरा एबीडी आणि गेलकडे गेला. काही दिवसांनी ज्युनियर पंड्या पुन्हा जास्त चर्चेत येईल, पण 2017च्या फायनल नंतर आणखी एका फायनलमध्ये player of the match award जिंकणारा krunal Pandya मात्र स्पेशलच असेल. बाकी कशाचं मिळो न मिळो, आरसीबीचं स्वप्न पूर्ण करण्याचं क्रेडिट कृणालचं आहे. त्याच्या 4-0-17-2 या स्पेलचं आणि लाईमलाईट मिळाला नाही तरी भिडत राहणाऱ्या जिद्दीचं.